नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता डॉक्टर प्रतिमाची प्रिस्क्रिप्शन देऊन गेलेले असतात. मग तन्वी लवकर येते की बाबा द्या इकडे मला, मी देते आईला गोळ्या सगळ्या. मग त्यावर पूर्णाजी म्हणते नाही हा, ती प्रिस्क्रिप्शन लेटर कल्पना किंवा सायलीला दे, म्हणजे त्या व्यवस्थित देतील. काय गं पूर्णाजी, मी आई, मी मुलगी आहे ना तिची, ती माझी आई आहे ना, मग देऊ शकते ना मी, तू का अशी करत आहेस, माझी आई आहे, मी तिची जबाबदारी घेईन पूर्णपणे, असं म्हणून ते प्रिस्क्रिप्शन लेटर घेते ती हिसकावून रविराजांच्या हातून. मग सगळे तिच्याकडे बघू लागतात. मग रविराज, अगं गोळ्या तूच दे, फक्त मी अश्विनकडून गोळ्या मागून देते, मग तर दे, झालं. बरं ठीक आहे म्हणून सगळे निघून जातात. ही मात्र इकडे सगळ्यांना सांगत असते की प्रिया माझी आई आहे ना, मला काळजी आहे ना माझ्या आईची, मग मी देते ना, तुम्ही काय एवढं टेन्शन घेतात, सगळ्या गोष्टी त्या सायलीलाच का द्यायचं आहे पुढाकार, मी करते माझ्या आईचं, असं ती म्हणत असते. बरं ठीक आहे म्हणून सगळे तिच्याकडे बघून गप्प होतात. मग इकडे प्रिया सायली र अर्जुनला सांगते खून करून, बघा तन्वीला काळजी आहे की नाही असं सांगते, पण अर्जुन काही मानत नाही. मग सगळे गेलेले असतात आपापल्या खोलीत. अर्जुन आणि सायली देखील आपल्या खोलीत आलेले असतात. सायली अर्जुनला सांगत असते, बघितलंस प्रियाला किती काळजी आहे ती प्रतिमा त्याची आईची, ती आज जबाबदारी घेतली आहे ना गोळ्या देण्याची. मग त्यावर अर्जुन हम्म हम्म म्हणत असतो. मग सायली काय हुम हम्म हम्म म्हणत आहात, मी बोलत आहे ना. सायली म्हणते मी बोलत आहे ना आहे ना तुमच्याशी, तुम्ही काय नुसतं हुम हुम करा लागलाय, काही उत्तरच देत नाही, मी काय करू सायली, मला ती आवडत नाही, मग मी तिच्याविषयी काय बोलू, असं अर्जुन म्हणतो. बरं ठीक आहे, तुमच्याशी काही बोलण्यात अर्थ नाही आहे, तुम्ही काही समजून घेणार नाही आहात, तुम्हाला फक्त ती प्रिया नाही आहे, तन्वी नाही आहे हे सिद्ध करायचं आहे ना, ठीक आहे मी तुमच्याशी बोलत नाही, मी झोपतो, गुड नाईट असं म्हणते सायली. बरं गुड नाईट, झोपा. अर्जुन पण म्हणतो, तिला थोडा राग आलेला असतो सायलीला. मग सायली झोपते, तिच्यावर असलेल्या पायावरची तुळशीपत्राची चिन्ह दिसत असतात. मग अर्जुन त्याच्याकडे लक्ष जात नाही, त्याला त्याची फाईल पाहिजेल असते. मग फाईल हुडकत असतो अर्जुन, ते बेडवर असतं. मग तो येतो बेडजवळ, हे काय आहे, इथंच आहे म्हणून तो फाईल घेऊन जातो. पण सायली तितक्यात पाय फिरवते, मग त्याला काही दिसत नाही. मग सकाळी ते सगळेजण नाश्ता करत असतात नाश्ता करत असतात. मग इकडे सायली प्रतिमा आत्याला बदाम घातलेला दूध देत असते. मग ती म्हणत असते प्रतिमा आत्या हे घ्या. मग सायली ती तितक्या ती प्रिया येते आणि म्हणते दे इकडं, माझी जबाबदारी आहे ना, माझी आई आहे ना, मी देईन, तू द्यायची काही गरज नाही. बरं ठीक आहे दे म्हणून ती हिसकावून घेते सायलीच्या हातून. मग प्रतिमा आत्याला दूध द्यायला येते, आई हे घे तुझ्यासाठी, मग हे घे तुझ्यासाठी बदाम दूध आहे, पिऊन घे हां, त्यानंतर गोळीसुद्धा खा.
मग तिला कोणी काही बोलत नाही, जाऊ दे म्हणून सोडतात प्रियाला. मग प्रतिमा त्या ती गोळी घेते आणि दूध पिते. मग तितक्यात ही प्रिया मनातल्या मनात म्हणत असते की आता हे गोळी काहीतरी करायला पाहिजे, ह्या डुप्लिकेट गोळ्या घालायला पाहिजे, म्हणजे बघू ह्या प्रतिमाची स्मृती कशी परत येईल, मी पण बघते असं म्हणते. मग ती गो शानी आहे हा माझी आई गोळी देताना, असं प्रिया म्हणत असते. खूप चांगली आहे माझी आई, खूप शहाणी आहे ती, बघ पटकन कशी गोळ्या घेतली. मग प्रतिमा ते एक घोट दूध पिऊन ग्लास ठेवत असते. मग ती म्हणते अगं पी पी. मग पी पी म्हणत असताना तितक्यात ती त्या गोळ्यांचा बॉटल लपवून घेते. मग प्रतिमा त्या दूध सगळं पित असते. मग ही मनातल्या मनात म्हणत असते आता कसं तरी इथनं लंपास व्हायला पाहिजे आणि काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत असते. मग ते गोळ्यांचा बॉटल लपवून ती क जात असते. सायली इकडे कामाला लागलेली असते. बघितलं प्रियाचं किती ध्यान आहे मग आईवर असं सायली म्हणत असते अर्जुनला, पण अर्जुनचं काही लक्ष जात नाही आहे. तितक्यात पूर्ण आजी प्रियाला म्हणते अगं तन्वी, प्रतिमाला ना खोलीत जाऊन सोड. प्र मग ती तन्वी प्रिया म्हणते नाही या मला अर्जंट काम आहे म्हणजे मी निघते आता, बाय बाय. तेवढं दूध पिऊन निघत असते. मग तितक्यात रविराज विचारतात कुठं गं, कुठं चाललीस, काय काम आहे तुझं? अहो बाबा नाही का एक असाइनमेंट द्यायची आहे, मी निघतो निघते असं म्हणते. मग तितक्यात अर्जुन मनातल्या मनात म्हणतो हिचं काय चाललंय, कधी कॉलेज असतं, कधी असाइनमेंट असतं, कुठल्या कॉलेजला जाते, काय शिकते, काहीच माहिती नाही, ह्याचा काहीतरी पत्ता काढला पाहिजे असं अर्जुन म्हणतो. तो म्हणतो मी पण निघतो, मला अर्जंट काम आहे. मग सगळेजण अर्जुन पण तिचा पाठलाग करायला निघतो. मग इकडे प्रताप म्हणतो मी पण नि निघतो, लेक इतकं काम करत आहे म्हणजे मी का नको, मी पण निघतो कामाला, म्हणून प्रतापसुद्धा निघतो. मग इकडे अर्जुन त्या प्रियाची पाठलाग करत असतो. सायली देवाजवळ म्हणत असते की देवा आता तूच आहेस रे देवा, सगळ्यांना बरं कर, प्रतिमा त्याला बरं कर असं सायलीला सायली देवापुढे मागून घेत असते. मग ती म्हणत असते की त्या डॉक्टर म्हणाले की आपण काहीतरी आउटडोअर प्लॅनिंग करू शकतो, म्हणजे त्यांना विचारू का मी फोन करून डॉक्टर श्रद्धांना. मग सायली तिचा फोन घेते, डॉक्टर श्रद्धांना फोन करते. डॉक्टर श्रद्धांना फोन करत असते. ती विचारत असते की हां बोल गं सायली, हां बरी आहेस का? हो मी बरी आहे. प्रतिमा वहिनी कशी आहे? ती पण त्या पण बरे आहेत असं सायली म्हणते. तुम्ही म्हणाला होतात की ते काहीतरी आउटडोअरचं प्लॅन करायचं असतं, ते करू शकतो का आपण प्रतिमा आत्यांना? हो नक्कीच करू शकतो, त्याच्याने चमत्कार घडला तर पो त्यांना खूप आठवण्याची शक्यता असते. म्हणजे काय करायचं, जे गोष्ट घडलेली आहे ना त्याच्यामुळे त्यांची स्मृती गेलेली असते ना त्याची पुनरावृत्ती करायची आपण, असं त्या डॉक्टर सांगतात. म्हणजे ॲक्सिडेंटची पुनरावृत्ती करायचं, रिक्रिएट करायचं असं सायली म्हणते. हो त्या डॉक्टर हो म्हणतात. सायली देवाजवळ म्हणते देवा फक्त ह्याला यश मिळू दे बास, प्रतिमा त्याला स्मृती परत येऊ दे बास, असं सायली मनातल्या मनात देवाजवळ मागून घेते.
इकडे अर्जुन आणि प्रिया एक दोघे थांबलेले असतात. प्रिया बरोबर महिपतच्या घराजवळ थांबलेली असते. मग अर्जुन पण तिथंच थांबतो. मग प्रिया म्हणत असते की प्रिया म्हणत असते की चला आता जाऊया महिपतकडे, पटपट भेटून पुढचं प्लॅन करायला पाहिजे. मग अर्जुनला डाऊट येतो की ही तन्वी महिपतच्या घराजवळ का थांबली आहे, हिला तर कॉलेजला जायचं होतं. मग तितक्यात ती आरशात बघत असते की ही तर अर्जुनची गाडी आहे, अर्जुन मला पाठलाग तर करत नाही आहे ना, असं तन्वी म्हणते. तिला डाऊट आलेला असतो. मग ती गाडीतून उतरते, इकडं इकडं तिकडं बघते पाठीमागं, मग सरळ अर्जुनकडे जाते. अरे अर्जुन तू इथं कसं काय आहेस असं ती म्हणते. मग तो पण प्रियाला म्हणतो की तू इथं कशी काय, तुला कॉलेजला जायचं होतं ना, मग तू ह्या रस्त्यावरून काय करत आहेस, कुठे चालली आहेस? त्यावर प्रिया उत्तर देते, अरे माझी मैत्रीण आहे इथेच पुढे, तिला पिकअप करून मी कॉलेजला जाणार होते. अच्छा बरं ठीक आहे, तू माझा पाठलाग करत होतास का रे अर्जुन? अर्जुन म्हणतो हो मी तुझा पाठलाग करत होते. मग प्रिया म्हणते का अगं कसं आहे ना, आपल्याला घरामध्ये प्रायव्हसी भेटत नाही आहे ना, कुठेही बोलता येत नाही आहे ना, म्हणजे म्हटलं जरा आपल्या कुठंतरी जावं तुझं कॉलेज संपल्यावर. मग प्रिया म्हणते अरे वा तू माझ्या पाठीमागे पाठलाग करायला आला होतास. प्रिया प्रिया म्हणते अरे वा किती छान झालं ना अर्जुन, तू माझा पाठलाग करत नाही आहेस, मला मी तर खूप खुश आहे, म्हणजे कॉलेजला आज बंक करूया, आज छू छुट्टी करूया आणि जाऊया चल कुठे तर कॅफेला. अर्जुन म्हणतो आत्ता नको, आपण आपल्या ऑफिसमध्ये भेटूया, आपल्या ऑफिसमधल्या जागा एवढी सेफ जागा कुठेच नाही आहे. बरं ठीक आहे म्हणून दहा मिनिटांनी भेटू म्हणून प्रियाला सांगून गेलेला असतो अर्जुन. मग ती ठीक आहे म्हणते, ती खूप खुश झालेली असते. इकडे सायली देवाजवळ हेच मागणी मागत असते की देवा आता प्रतिमा आत्याला सगळी स्मृती परत येऊ दे. रविराज आणि प्रियाला मात्र हे टेन्शन आहे, पूर्णा आजी तर किती अस्वस्थ आहेत, प्लीज देवा यांना सगळ्यांची इच्छा पूर्ण कर, हेच मागणं आहे तुझ्याजवळ, असं सायली देवाजवळ मागून घेते. तितक्यात रविराज देखील पाया पडायला आलेला असतात. रविराज म्हणत असतात सायली मला एक कप चहा देशील का गं? पण सायलीला मात्र काही कळत नसतं, ती देव शांत झालेली असते, देवाजवळ मागत असते, तिला ऐकू येत नाही, तिचं लक्षच नसतं. मग त्यावर रविराज परत तिला बोलवतात, अगं सायली काय झालं आहे? म्हणजे ना रविराज काका मला काहीच कळत नाही, गोंधळ उडालेला आहे माझा पूर्णपणे. बघा ना मी ना आत्ता त्या डॉक्टरना फोन केले होते, डॉक्टर श्रद्धांना, त्या म्हणत होत्या की आपण ॲक्सिडेंटची रिक्रिएट केले तर कदाचित प्रतिमा आत्याला मेमरी परत येईल, त्यांची स्मृती परत येईल. ही गोष्ट बरी आहे सायली, सायली मी मानतो, पण करून बघूया आपण, तू जे काही करशील ते चांगल्यासाठी करत आहेस, मला हे माहिती आहे, पण आपण हे पूर्ण आजीला कसं समजवायचं? मी समजावतो पूर्ण आजी, पण पूर्ण आजी काही समजवायला तयारच नसते, समजून घ्यायचं नसतं तिला, हे रिस्क घ्यायचं ना. ती म्हणते नाही, मी हे रिस्क तुम्हाला घेऊ शकत नाही, नाही म्हणजे नाही, असं तिचा पूर्ण विरोध असतो. मग त्यावर रविराज म्हणतात पूर्णाजी बघा ना, चांगल्यासाठी आहे, वाईटासाठी नाही. म्हणजे प्रतिमाची स्मृती परत आली की नाही आपल्याला बरंच होईल ना, पण ह्यात खूप धोका आहे रविराज, असं प्रताप म्हणतो. मग रविराज म्हणत असतो नाही हा, मी अजून किती दिवस वाट बघायची आहेत, पो प्रतिमाला कधी स्मृती येईल? तिने तर माझं मंगळसूत्र घालायला नकार दिला, हे ह्यानं मला खूप वाईट वाटलेलं नाही आहे, पण तिने आमचा नातंच नको आहे म्हणत आहे ना, ह्यानं खूप वाईट वाटत आहे. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. सगळ्यांना खूप चिंता वाटलेली असते. आता ॲक्सिडेंटचं रिक्रिएट करणार असतात, परत ॲक्सिडेंट घडवून येणार असतात. मग इकडे प्रिया अर्जुनच्या ऑफिसमध्ये आलेली असते, अर्जुनसाठी कॉफी आणलेला असतो तिने फक्त. मग ते चैतन्याला काही हवंच नसतं. मग अर्जुनने ती कॉफी तिच्या उजव्या पायावर मुद्दाम सांडलेली असते. त्याला हे जाणून घ्यायचं असतं की तिच्या पायावर तुळशीपत्राचं चिन्ह आहे की नाही. मग अर्जुनने म्हण तिला पाय पाय धुवून यायला सांगितलेलं असतं. मग ती पाय धुवून येते, ये तन्वी मी तुझे पाय पुसून देते. अरे नको अरे. मग ती निघता निघता ते स्केच पेनचे डाग पडलेले असतात. बघू येणाऱ्या भागात काय घडेल.